राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्त भागातील महिला आणि मुलींसाठी मी सक्षम फाउंडेशनच्या वतीने Sanitary Napkin देण्यात येत आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे मी सक्षम फाउंडेशनने Sanitary Napkin किट सुपूर्द केले. यावेळी मी सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट Anuradha Gadale, डॉक्टर वीणा पवार, डॉक्टर राजकुमार शास्त्री, गायत्री शास्त्री, स्मिता नाईक आदी उपस्थित होते. सोलापूरची कन्या असलेल्या ॲडव्होकेट Anuradha Gadale या सध्या पुण्यात आपल्या उद्योग व्यवसाय करीत आहेत. तसेच कॉस्मॉस बँकेच्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. सोलापूरवर आलेली नैसर्गिक आपत्ती पाहून त्यांनी थेट सोलापूर गाठत मदतीचा हात पुढे केला आहे. महिला आणि मुलींचे आरोग्य चांगले राहावे म्हणून त्यांनी हजारो सॅनिटरी पॅडचे किट मोफत वितरित केले आहे.
मी अनुराधा सतीश गडाळे. माझी संस्था आहे मी सक्षम, एकल महिलांचे हक्काचे माहेर. आणि ह्या संस्थेमार्फत आत्ता रिसेंटली कॅबिनेट मिनिस्टर ज्या आहेत अदिती तटकरे मॅडम, त्यांनी आव्हान केलं होतं, जशा बाकीच्या गरजेच्या वस्तू आहेत तशा Sanitary Napkin ही पण गरजेची वस्तू आहे, तर ह्याचा पण लोकांनी पुढे येऊन वाटप करावं. तर ते ऐकून मी माझ्या संस्थेमार्फत ऑलमोस्ट 10,000 सॅनिटरी नॅपकिनचे पॅकेट्स आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या आसपास जे विलेजेस म्हणजे पूरग्रस्त लोकं आहे, महिला आहेत, त्यांच्यासाठी ते मी देत आहे माझ्या संस्थेमार्फत.
काय भावना याच्या मागे?
ह्यामागे दोन भावना आहेत. एक पूरग्रस्तांना मदत आणि दुसरी महिलांना हायजीनची थोडंसं अवेअरनेस ह्यामार्फत देता येऊ शकतं.
नमस्कार, मी डॉक्टर वीणा पवार. स्त्रियांच्या आरोग्याबद्दल आपल्याला खरंच पॅडची खूप गरज असते. पूर्वीच्या काळी जे काही मासिक पाळीच्या काळात कापड वापरलं जायचं आणि त्यामुळे खूप मोठे आजार निर्माण होत होते. पण आता बऱ्यापैकी जागरूकता आली आहे, पण काही ठिकाणी अजूनही कापड वापरलं जातं. ते योग्य नाही आहे, कारण तेच कापड पुन्हा पुन्हा वापरलं जातं, त्यात मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा इतर बॅक्टेरियाज वाढतात आणि त्यामुळे मग स्त्रियांना आजारपणं येतात. तेव्हा पॅड वापरणं स्त्रियांसाठी खूप खूप गरजेचं आहे.
आजच्या या उपक्रमामुळे पूरग्रस्तांना कशी मदत होईल असं वाटतं?
नक्कीच मदत होईल, कारण त्यांच्या घरातल्या सगळ्या वस्तू पाण्यामध्ये वाहून गेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत आणि त्या कुजलेल्या वस्तू, कापड जरी असलं तरी ते कुजून जातं पाण्यामध्ये, ते वापरू शकणार नाहीत. पण हे पॅड नवीन कोरे मिळतील आणि त्यांना ओलसरपणामुळे जे काही आजारपण होत असतं, फंगस डेव्हलप होत असतं, तर हे कोरडे स्वच्छ पॅड वापरल्यामुळे तसलं त्यांना काहीही त्रास होणार नाही.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur Classic AC Banquet Hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur Classic AC Banquet Hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.